नमस्कार, मी सय्यद खिजर, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक होणार आहे. जनता न्यूजने आगामी निवडणुकीत सामान्य निवडणूकविषयी काय वाटते या संदर्भात विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. मला आमदार झाले तर काय करणार या विषयावर बोलायला आपल्यासोबत काय विद्यार्थी आहे, आपण त्यांच्याशी जाणून घ्यावा. झालं, मला सांगा, तुम्ही जर आमदार झाले तर तुम्ही काय करणार?
अ, सर्वप्रथम मी जर आमदार झालो तर आपल्या सध्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यापैकी जर म्हणलं तर आरोग्य आणि शिक्षण ह्या सध्याच्या मूलभूत गरजा आहेत. तर यामध्ये आरोग्याचं जर आपल्याला पाहायला गेलं तर आपल्याला शासकीय जे अ, दवाखाने आहेत त्या शासकीय दवाखान्यामध्ये आपल्याला कुठलीही अशी व्यवस्थित सुविधा भेटत नाही. मग अ, जिल्हा उपकेंद्र असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, प्राथ प्राथमिक उपआरोग्य केंद्र असेल, प्राथमिक उपआरोग्य केंद्र ते अ, आपलं मेन हॉस्पिटल आपलं हॉस्पिटल इथपर्यंत कुठलीही म्हणजे शासनाची अ, चांगली सोय नाही आहे दवाखान्यामध्ये. आता मेडिकल घ्यायचं म्हणलं दवाखान्यामध्ये जे तिथं मेडिकल जे लिहून देईल डॉक्टर ते तिथं भेटत नाही दवाखान्यात, बाहेरून घ्यायला लागतं. अशी आरोग्याच्या बाबतीत. आणि आजचे जे आपले आमदार जे खासदार विधायक आहेत तर त्यांनी जर असं केलं, अ, जर हे असे तुम्ही जे शिबिर राबवता, जे अस्थिरोगाचं शिबिर असेल, रोगनिदान शिबिर असेल, हे शिबिर न राबवता जर आपण जर त्या आहे ते दवाखाने जर सुधारले तर चांगलं होईल. आणि दुसरं म्हणजे शिक्षण. आज मोठ्या प्रमाणात शिक्षणाचं प्रायव्हेटीकरण चालू आहे. पहिले तर मी त्या प्रायव्हेटीकरणाचा विरोध करीन आणि बापाची धनवत्ता ही मुलाची गुणवत्ता आजच्या घडीला ठरवल्या जाते, ती कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण आहे, तर त्यामध्ये आपली Parbhani M I D C आहे, तर त्या एम I D C जर सुधारली तर आपल्या युवकांना खूप मोठ्या प्रमाणात रोजगार भेटेल.
तुमचं काय म्हणणं आहे दादा?
अगर जनता पब्लिक अगर मुझे आमदार चुन के देती है तो मेरे आमदार चुन के देने के बाद मुझे लगता है कि जिस तरीके से आमदार खासदार अपने तालुकों में या वो ज़िले में शेतकरी आत्महत्या कर रहे, शेतकरी जब परेशान रह रहे, आत्महत्या होने के बाद जा रहे, तो मैं मैं सोचता हूँ अगर मैं आमदार रहूँगा तो उससे पहले शुरू जब दुष्काळ जाहिर हुआ या दुष्काळ हुआ या कुछ मसला भी आया तो मुझे मालूम रहेगा कि आज शेतकरी क्या हाल है, तो मैं उससे पहले जाके उनका हल लूँगा और उनका मसला सॉल्व करने की कोशिश करूँगा. दूसरी बात यह है कि अपने परभणी शहर में, परभणी तालुके में बेरोज़गारी बहुत ज़्यादा तादाद में बढ़ गया है. यहाँ तक इवन इतना हो गया है कि बच्चों को लेबर काम करने के लिए स्टेट छोड़ना पड़ रहा है, स्टेट छोड़ना पड़ रहा है, जिला छोड़ना पड़ रहा है. तो बेरोजगारी दूर करने के लिए यहाँ पे क्या करना चाहिए, मैं उसके ऊपर काम करूँगा.
धन्यवाद. जनता न्यूज परभणी.